नमस्कार, आपण पाहत आहोत PBN Maharashtra. दिनांक आठ ऑगस्ट शुक्रवार रोजी पाचोरा येथील छत्रपती शिवाजी महाराज चौकात भारतीय जनता पार्टीचे अमोल भाऊ शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली भाजपाचे पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी एकनाथ खडसे यांचा जाहीर निषेध करत त्यांच्या प्रतिकात्मक बॅनरला जोडो मारो आंदोलन करण्यात आले. महिलांचे लैंगिक शोषण करणाऱ्या प्रांजल खेवलकर यांची पाठराखण करण्याचा ठपका ठेवत एकनाथ खडसे यांचा निषेध करत जोडमारो आंदोलन करण्यात आले. यावेळी जिल्हा सरचिटणीस सदाशिव आबा पाटील, शहराध्यक्ष दीपक माने, युवा मोर्चा अध्यक्ष योगेश ठाकूर यांच्यासह कार्यकर्ते उपस्थित होते.
आज भारतीय जनता पार्टी व अ, अमोलभाऊ शिंदे यांच्या नेतृत्वामध्ये आज आम्ही जोडे मारो आंदोलन केलेलं आहे. त्याचं कारण असं की प्रांजल खेवर खेवलकर यांनी जे लैंगिक अत्याचार जे केलेले महिलांवर, त्यांची पाठराखण एकनाथ खडसे यांनी केलेली आहे. त्यामुळे आम्ही एकनाथ शिं एकनाथ खडसे यांचा जाहीर निषेध करतोय.